नमस्कार मित्रांनो, 60व्या वयानंतर काळजी म्हणजे आरोग्याची, जीवनशैलीची आणि मानसिक सुखाची काळजी घेणे, ज्यात संतुलित आहार, नियमित व्यायाम, चालणे, योग, तणावमुक्त राहणे आणि नवीन गोष्टी शिकणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे तुम्ही निरोगी आणि उत्साही राहू शकता. ही एक आनंदी आणि परिपूर्ण आयुष्याची नवीन सुरुवात असते, जिथे तुम्ही तुमच्या आवडीनिवडी जोपासू शकता. आरोग्य आणि शारीरिक काळजी कशी घ्यावी हेच आज आपण बघणार आहोत. संतुलित आहार, फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्यांच्या आहारात समावेश करा. कमी चरबी, साखर आणि मीठ असलेले अन्न खा. व्यायाम, चालणे, योग, नृत्य सारख्या गोष्टी करा, ज्यामुळे शरीर सक्रिय राहील. नियमित तपासणी, डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित आरोग्य तपासणी करा, विशेषतः मधुमेह, थायरॉइड आणि हृदयाच्या समस्यांसाठी. मानसिक आणि भावनिक आरोग्य जोपासा. सकारात्मक दृष्टिकोन, उत्साही राहून आणि नवीन गोष्टी शिकून मानसिक आरोग्य चांगले ठेवा. सामाजिक संबंध, मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. तणाव व्यवस्थापन, ध्यान आणि छंद जोपासून तणाव कमी करा. जीवनशैलीतील बदल, नवीन छंद, नवीन कौशल्य शिका किंवा जुन्या छंदांना वेळ द्या. स्वातंत्र्यता, आयुष्याच्या या टप्प्यावर नवीन स्वातंत्र्याचा आनंद घ्या. आर्थिक नियोजन, वाढत्या वयानुसार आर्थिक नियोजनाचाही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. एकूणच 60 नंतरची काळजी म्हणजे आयुष्याचा आनंद घेणे आणि स्वतःला निरोगी, आनंदी ठेवण्यासाठी योग्य सवयी लावणे होय. जेव्हा वृद्धांच्या काळजीचा विचार केला जातो, तेव्हा काळजी देण्याच्या प्रणालीचे अनेक घटक अज्ञात राहतात. काळजीवाहू व्यक्तीला सर्वांगीण मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध योग्य दृष्टिकोनाचा अभाव आहे. आणि तुम्ही नेहमी हसतमुख राहा, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, आपल्या स्वतःची काळजी घ्या. आता आपण स्वतःसाठी जगणे खूप महत्त्वाचे आहे, कारण आता वेळ आपली महत्त्वाची असते.